बाबरांचं मुख्यमंत्र्याला चॅलेंज, एकेरी उल्लेख. आता ते एकेरी उल्लेख मी केलाय, पण त्याचा केलाय ज्यानं पत्रकार परिषद.
आणि काय सांगितलं म्हणे, तर मुख्यमंत्र्यांची सही शेवटला असते. अरे तुझा मुख्यमंत्री माझ्यासारखे दोनशे बेचाळीस आहेत म्हणून मुख्यमंत्री आहे तुझा. आणि एकदा जाऊन विचार तुझ्या मुख्यमंत्र्याला कोण आहे सुहास बाबर, त्याचं उत्तर तुझा मुख्यमंत्री देईल. एवढं सोपं नाही राजकारण, एवढं म्हणते तेवढं सोपं नसतं. आज दोनशे बेचाळीस आम्ही आज फिरतोय तिथं अवतीभोवती, आणि तुझं कुठला पण नेता तुझ्या जवळ घेऊन जाऊ दे की, आणि सुहास बाबर जाऊ दे, नाही मला आत घेतलं तुला बाहेर बसवलं तर तुझ्या नेत्याला तुझा काय संबंधच नाही.
ते त्यांनी एक पाच सात अकाउंट काढले, अनिल भाऊंना शिव्या द्यायच्या, उमेदवारांना शिव्या द्यायच्या, मला शिव्या द्यायच्या. काल तर पळशीमध्ये एक कार्यक्रम झाला आणि मी सभा होण्यापूर्वी तिथे एकानं प्रेस घेतली होती आणि त्याच्यामध्ये अनिल बाबरांनी काहीच केलं नाही, सुहास बाबरांनी काहीच केलेलं नाही, या मतदारसंघात बाकी कुणी काही केलेलं नाही. ते आम्ही माहितीच्या अधिकारी मागितले, असं झालंय तसं झालंय, हे झालंय ते झालंय, म्हणलं अगदी खरं बाबा, म्हणलं आता काय आम्ही काहीच केलं नाही, न काय करताच आमचं चाललंय म्हणलं सगळं. आणि परत ह्यांचं काय नाही, म्हणजे एका बाजूला असं म्हणायचं की ह्यांनी काही काम केलेलं नाही, दुसऱ्या बाजूला म्हणायचं जे केलंय ते आमचा मुख्यमंत्री वर बसलाय आणि त्या मुख्यमंत्र्यांची सही झाल्याशिवाय आम्हाला काही करता येत नाही. म्हणलं अगदी खरं आहे म्हणलं. आता तुमचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर आम्ही दोनशे बेचाळीस जण सहकारी आहोत ना, आणि आम्ही सगळे दोनशे बेचाळीस आहेत म्हणून आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत. आणि शेवटी असं आहे की त्यांना माहिती आहे ना कोणाचं काम करायचं कोणाला नाही करायचं. जरी सहीला त्यांच्यापर्यंत गेला असेल तरी त्याचा मंजुरीचा पाठपुरावा करणं, मंजूर करणं, धडपडणं हे सगळं करत असताना त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते म्हणून ते काम करत असतो. ते आता त्यांच्या सहीला गेलं, आता सगळं शांततेत चालू असताना उगाच वितुष्ट निर्माण करायचं. मग मी काल त्यांना आपल्या भाषणात म्हणलं की बाबा आम्ही सगळे बरोबर आहोत म्हणून सगळी सत्ता स्थापन झाली. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते लोकांनी निवडून दिलेले आमदार आज आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहेत. आणि त्याला आपलं तू भाऊंच्यावर बोलू नकोस, तुला काय शिव्या शब्द द्यायचा आहे म्हणलं आम्हाला दे, आमच्या उमेदवारांना दे. प्रघात आहे संस्कृती की गेलेल्या माणसावरती काय भाषण करू नये. त्याला म्हणलं त्याला म्हणलं बाबा हे तुझा जरी मुख्यमंत्री असला तरी ते मुख्यमंत्री आज आम्ही सगळे बरोबर आहोत म्हणून आम्ही एकत्रितपणे काम करतोय, शांततेत काम करतोय. आता त्याचं क्लिप तोडल्या आणि सुहास बाबरांचं मुख्यमंत्र्याला चॅलेंज, एकेरी उल्लेख. आता ते एकेरी उल्लेख मी केलाय, पण त्याचा केलाय ज्यानं पत्रकार परिषद घेतली, ज्यानं माझ्यावर टीका केली, ज्यानं अनिल भाऊंच्यावर टीका केली, जो खालच्या थरावरती भाषण करतो त्याच्यावर एकेरी उल्लेख मात्र मी नाही तुझा म्हटले. मी एकेरी उल्लेख म्हणजे आपण काय त्याला शिव्या शब्द दिले नाही तुझा, पण मुख्यमंत्र्यांचा कुठं अनादर व्हावा हे आता ती सांगायला काय नसल्यामुळं, गेल्या या दहा पंधरा वर्षात काही काम कुठल्या गावात केलं नसल्यामुळं असं काहीतरी तुम्हाला ते सांगून आता अपप्रचार करण्याची शक्यता दाट आहे, तर तुम्हाला थोडं सावध राहावं लागेल.
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.